वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी आर. के. ज्ञान मंदिरम येथे वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. स्वर्गीय बंकिमचंद्र चॅटर्जी लिखित राष्ट्रीय गीत वंदे मातरम या गीताच्या निर्मितीला 150 वर्षे पूर्ण झाले. त्या प्रित्यर्थ शाळेमध्ये विशेष परिपाठाचे आयोजन करण्यात आले होते व संपूर्ण गीत म्हणण्यात आले. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर, सर्व प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचा इतिहास व पार्श्वभूमी सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करताना शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास व पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती बिडकर आपल्या ओजस्वी वाणीतून विशद केली. या प्रसंगी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय देशभक्ताचे स्मरण करण्यात आले. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका व संपूर्ण शिक्षकेतर कर्मचारी यांनी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन केले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, पुलगाव.